मित्रो, दोन्ही हाताने लेखन याच्या चौथ्या भागामध्ये आपण आज शिकणार आहोत दोन्ही हातांनी अंक लेखनाचा सराव. बघूया एकाच वेळा आज अंकांचा सराव पाहूया. अक्षरांच्या अवयवातून अंक left hand finger big leg finger right ear left ear small eye finger left hand small eye small eye left ear right elbow big leg finger small eye. परत बघूया पुढचे अंक. वन वन इलेवन एकाच वेळा दोन्ही अंक बघा बरं. Right ear fing right ear finger big leg finger finger. एकाच वेळा दोन्ही हातांचा वापर. बघा पेन पेन्सिलची ग्रीप व्यवस्थित, स्थिर असणारी नजर, स्टार्टिंग पॉईंट आणि एंडिंग पॉईंट. बघा मित्र हो, करा सराव मनापासून, स्ट्रोक्स काढायचा प्रयत्न करा, अंक आपोआप निघणार आहे तुम्हाला. Right ear finger small eye. बघूया आता. Same speed same stroke same writing. अक्षरांचे अवयव गिरूया, बरोबर अंक आपल्याला जमणार आहेत. सराव अक्षरांच्या अवयवांचा, त्याच्यातून झालेली चित्रनिर्मिती आणि आज आपण लिहितोय अंक. मॅथ्समध्ये तुम्हाला हे उपयोगी पडणार आहे. बघा, same speed same stroke same writing. आपण सराव करूया अंकांचा. बस एकाच वेळेला दोन्ही हातांचा वापर असा शंभरपर्यंत आपण सराव करूया. ह्या व्हिडिओमध्ये आपण चाळीसपर्यंत अंकाचा सराव करणार आहोत. पहिलं बघूया, फार कमी वेळात ह्या अंकांचा सराव चाललेला आहे. जेव्हा तुम्हाला दोन्ही हातांचा सराव होईल तुम्ही स्पीड पण तेवढाच मेंटेन करू शकाल. शेवटच्या कॉलममध्ये फोर्टी वनपासून सुरुवात करतोय. बघा, सराव करूया अंकांचा. फार कमी वेळात झालेले आहेत अंक. बघा, निसर्गाच्या सान्निध्यात चालू असलेला हा सराव. स्थिर असणारी नजर, सरळ रेषेत वळणारे हात, अक्षरांचे आणि अंकांचे सेम साईज आपण पाहत आहात. इथे एकाग्र असणार, स्थिर असणारी नजर आणि झालेला आहे.